हॅलो गाईज, नमस्कार. तर आम्ही आज चाललो होतो बाहेर. जसा पाऊस चालू झाला आहे तसा आम्ही बाहेर रोज जात होतो आधी, आता कधीतरीच जातो, नाहीतर रोज ग्राउंडवर फिरायला जात होतो. मग तिला पण बाहेर वा गेल्यानंतर बरं वाटतं. आणि पाऊस पडला होता मस्तपैकी. वडापाव खायची इच्छा झाली होती. मला प्रचंड वडापाव आवडतो, त्यामुळे पप्पा आम्हाला घेऊन आलते. आणि इथे vibha vibhaला खायचा होता, रडत होती त्यामुळं पण नाही दिला. त्यानंतर आम्ही आलो panipuri bhel खाण्यासाठी.
तुला खायची तुला खायची panipuri?
पप्पासोबत मिळून vibhaने भेळ खाल्ली मस्तपैकी. ते मी बुमरँग काढला होता, तिने पण खाल्ली शेव. मस्त लागते एकदम, टेस्ट आहे ना, इतकी भारी टेस्ट. नंतर आम्ही आलो घराकडे. त्यानंतर मी vibhaसाठी नाचणी सत्व भिजत घातलं, एक रेसिपी करायची आहे त्याची. आणि नंतर मूग आणि मटकी पण भिजत घातली. कशी झोपले, कधी पालथं झोपत नाही पण ते पहिल्यांदा पालथं अशी झोपले मस्तपैकी. पप्पासोबत झोपी गेले, मनाने झोपी गेली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. करत बसले व्हिडिओ एडिट. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.